नाही तुम्ही म्हणता हे सत्य आहे परंतु काय असतं त्यावेळेची परिस्थिती बघून समाज निर्णय घेत असतो समाज समाज म्हणतोय मी तुम्हाला सरकार नाही सरकारला तर समाज संपवायचाच असतो कोणताही असो माझे मराठी भोळे आहेत इमानदार आहेत त्यांना वाटलं विनाट सहभागी व्हायचं अखंड महाराष्ट्र चला रे आपलं राज्य बनत आहे आनंदाची गोष्ट आहे देतील विनाहट आले मग सरकारचं काम होतं जसं बाकीच्यांना जशाला तसं आरक्षण लागू गेलं बाकी तसं मराठ्यांचंही लागू करायला पाहिजे होतं पण त्यांनी केलं नाही नागपूर करार मात्र त्यांनी करून घेतला पण मराठवाड्यानं करार करून नाही घेतला विश्वास समोरचा ठेवला आम्हाला जर त्यावेळेसच्या आमच्या मराठा बांधवाला माहित असतं पुढे चालून विश्वास घातकी होणार आहे तर मराठ्यांनी त्याच वेळेस लावून धरला असता आमचा आहे ते जशाला जसं द्या कारण शेवटी पूर्वी जे महाराष्ट्रात विलीन झाले मराठी मराठवाडा त्यांचा काही दोष नाही त्यांना माहितच नव्हतं ना हे घातकी निघतील म्हणून विश्वास घातकी निघतील म्हणून त्यांनी विश्वास ठेवला विश्वासघात करणाऱ्यांनी करायला नको होता पण आता मागचा विषय जाऊ द्या पण आता तरी सरकारनं शानं व्हावं आमच्या हक्काचं आरक्षण ते द्यावं भ्रमात मात्र राहू नये की आम्ही अमुक जुळीला तमुक जुळीला तमुक निवडून आणला अमुक करून दाखविलं छात्या बघू नका मराठे तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडीत असते तरी पण मराठे पाडीत असतील हे मी प्रामाणिकपणानं सांगतो विरोधक नाही आला म्हणून ती रडत बसून तुम्ही जर आमचं वटोला करणार असलात आणि तुमची गय करणार नाही